स्वागत आहे आवडनिवड किचनमध्ये आज आहे बैलपोळा तर बैलपोळ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा बैलपोळ्यासाठी आम्ही दरवर्षी बनवत असतो मातीचे बैल तसेच याही वर्षी आम्ही बैल बनवलेले आहेत पण हे बैल मातीचे नाहीत आणि हे बैल बनवण्यासाठी जास्त खर्चही लागत नाही फक्त पंचवीस रुपयामध्ये एवढे मोठे मोठे बैल तयार झालेले आहेत आणि हे बैल बनवायलाही सोपे आहेत तुम्हीही सहज बनवू शकता आणि हे बैल बनवण्यासाठी मटेरियलही जास्त लागत नाही अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण हे बैल बनवू शकतो तर चला मग बैल बनवायला सुरुवात करूया तर बैल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत लोखंडी गज किंवा सळया म्हणतात याला तर सहा एम एमचे लोखंडी गज घेतलेले आहेत मी बावीस इंचाचे तुम्ही बैल ज्या साईजचे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तर मी इथे बावीस इंचाचे गज घेतलेले आहेत तर त्यामध्ये चांगले मोठे मोठे बैल तयार होतात आणि जर असे लोखंडी गज नसतील तुमच्याकडे तर पुढे गजाऐवजी काय वापरायचं तेही मी तुम्हाला सांगते आणि ते घेतलेलं आहे प्लॅस्टिक तर हे प्लॅस्टिक अगदी वेस्टेज प्लॅस्टिक आहे कचरा म्हणतो ना आपल्या घरातला कचरा फेकण्यात जाणारा ते प्लॅस्टिक आहे आणि इथे थोडीशी रद्दी घेतलेली आहे तर मी इथे पेपरची रद्दी घेतलेली आहे तुम्ही पेपरच्या रद्दीऐवजी कोणतीही रद्दी घेऊ शकता अगदी जी रद्दी फेकण्यात जाते ना त्या टाईपची रद्दी तुम्ही घेऊ शकता आणि ही रद्दीही जास्त लागत नाही थोडीच लागते आणि त्यानंतर मी इथे टेप घेतलेला आहे अशा चिगट टेप घ्यायचा आणि टेप नसेल ऐन वेळेवर तर काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते पण चिकट टेप घेतला ना तर बैल बनवण्यासाठी सोपं काम होतं लवकर बनवले जातात बैल जास्त वेळ लागत नाही आणि इथे कपडा घेतलेला आहे मी अशा पद्धतीचा कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा एखादा खराब फाटलेला टॉवेल किंवा मग कोणतेही फाटलेले कपडे असतात ना एकदम टाकाऊ ते फक्त कॉटनचे असायला हवेत असे कपडे घ्यायचे त्यानंतर मी इथे घेतलेले आहे एक बिसलरीची बॉटल तर दोन बिस्लरीच्या बॉटल आपल्याला इथे लागणार आहेत सध्या मी तुम्हाला एक दाखवलेली आहे आणि बिस्लरची बॉटल नसेल तरी त्याऐवजी काय करायचं तेही मी तुम्हाला सांगते आणि इथे लागणार आहे सिमेंट तर सिमेंट मात्र लागणारच आहे सिमेंट मी इथे दोन किलो घेतलेलं आहे तर एवढं सिमेंट लागत नाही अगदी किलो एक किलोपेक्षाही कमी सिमेंट लागतं मला हे लागतं सिमेंट काम दुसऱ्या कामासाठी त्यामुळे मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर घेतलेलं आहे एक पी ओ पीचं पॅकेट तर इथे पी ओ पीचे दोन पॅकेट घेतलेले आहेत मी पण एवढं लागत नाही एक पॅकेटसुद्धा लागत नाही एक पॅकेट पंधरा रुपयाला भेटतं पंधरा ते वीस रुपयाला आणि त्यामधलंसुद्धा अर्ध पॅकेट लागतं आणि इथे कलर घेतलेले आहेत मी ऑइल पेंट हे सुद्धा ऑप्शनल आहेत ऑइल पेंट कलर नसतील तरीही चालतं तर मी इथे आणलेले आहेत ऑइल पेंट कलर त्यामुळे बैल छान तयार होतात आणि जर बैलाला कलर नसतील द्यायचे तरी चालेल असेही तुम्ही बैल बनवू शकता आता मी तुम्हाला एवढं साहित्य दाखवलेलं आहे त्यापैकी दहा रुपयाचं सिमेंट आणि पंधरा रुपयाचे पीओ पी फक्त एवढंच विकत घेण्याचं सामान आहे बाकीचं तुम्ही फ्रीमधल्या सामानामध्ये बैल बनवू शकता जसं की आता इथे बॉटल घेतलेली आहे त्या बॉटलमध्ये प्लॅस्टिक घालायचं हे सुद्धा आपल्या घरामध्ये पडलेलंच असतं बिस्लरीचे बॉटल आपल्याला कुठेही मिळते तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बिस्लरीच्या बॉटलमध्ये प्लॅस्टिक घालायचं आणि इथे तुम्हाला ह्या सळा वाकून ठेवलेल्या दिसत आहेत खाली तर अशा पद्धतीने त्या सळ्या आम्ही वाकवून घेतलेल्या आहेत वाकवताना तर मी ते व्हिडिओ शूट केले नाही कारण की त्याला खूप वेळ लागला घरच्या घरी आपण असं जर एवढे मोठे लोखंडी गज वाकवायचे म्हटलं ना तो त्याला खूप मेहनत लागते आणि हे सगळं काम माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे आता तेच मला मदत करतायत बिस्लरच्या बॉटलमध्ये पण प्लॅस्टिक घालण्याचं काम म्हणजे ते खूप वेळ लागतो त्याला आम्ही दरवर्षी मातीचे बैल बनवत असतो आणि दरवर्षी माझे मिस्टर मला मदत करत असतात कारण की मातीचे कोणतेही वस्तू बनवायची म्हटली किंवा सिमेंटचे कोणतेही वस्तू बनवायचे म्हटलं ना तर मग त्याला खूप वेळ लागतो मेहनत पण लागते तर प्रत्येक कामासाठी मला माझ्या मिस्टर मदत करत असतात तर तसेच आजही ते मला मदत करत आहेत तर सर्वात अगोदर बघा अशा पद्धतीने बॉटलमध्ये प्लॅस्टिक घालायचं आणि हे प्लॅस्टिक हे ना खूप चांगलं दाबून दाबून घालायचं जेणेकरून प्लॅस्टिकची बॉटल आहे ना अशी दबली नाही पाहिजे हाताने एकदम घट्ट बसली पाहिजे बॉटल आणि त्यानंतर बॉटलचं झाकण लावून घ्यायचं तरी ते बघू शकता तुम्ही हाताने दाबली तरी बॉटल दबत नाही तर अशा पद्धतीने घट्ट प्लॅस्टिक त्यामध्ये भरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या वाकवून घेतलेल्या सळाया आहेत गज आहेत तर त्याचं स्ट्रक्चर बनवून घ्यायचं तर बैल बनवण्यासाठी मी सहा एम एमचे पाच गज घेतलेले होते त्यामधले चार गज अशा पद्धतीने यू टाईप वाकवून घेतलेले आहेत आणि त्यामधला पाचवा गज होता तर त्याचे समान दोन भाग कट करून घेतले तर तेही माझ्या मिस्टरांनीच कट करून दिलेले आहेत गज वाकून दिले तर अशा पद्धतीने सगळं स्ट्रक्चर करण्यासाठी तयारी करून दिलेले आहे त्यांनी आणि ते बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने स्ट्रक्चर तयार करून घ्यायचं आहे तर एक अर्धी तू केलेली सळी उभी लावायची त्यानंतर यू टाईप केलेले गज अशा पद्धतीने दोन ठिकाणी लावायचे जेणेकरून हे बैलाचे चार पाय तयार होतात तर आणि अशा पद्धतीने ते व्यवस्थित बांधून घ्यायचे बाइंडिंग तारने बांधू शकता किंवा धाग्याने बांधू शकता किंवा मग कपड्यानेसुद्धा बांधू शकता कपडे फाडून त्याच्या ज्या चिन्ह्या निघतात ना त्याच्याने सुद्धा तुम्ही बांधू शकता जेणेकरून आपल्याला तार आणायचा खर्च लागणार नाही आमच्या घरामध्ये बाइंडिंग तार पडलेलीच होती त्यामुळे आम्ही तारेने इथे बांधून घेतलेला आहे आता आपण ज्या बॉटलमध्ये प्लॅस्टिक भरलेला आहे ती बॉटल अशा पद्धतीने बांधून घ्यायची म्हणजेच या बैलाची बॉडी तयार होते आहे अशा पद्धतीने आणि जर तुम्हाला बॉटल बांधायची नसेल बॉटल नसेल तर काय करायचं प्लॅस्टिकचे असे गोळे गोळे तयार करायचे आणि त्यावरती पेपर गुंडाळून घ्यायचा आणि अशा पद्धतीचा ज्या पद्धतीची बॉटल आहे ना त्या पद्धतीचा आकार तयार करून घ्यायचा आणि ते ते गोल आकार तयार केल्यानंतर तोही अशा पद्धतीने बांधला तरी चालतो पण जर प्लॅस्टिकची बॉटल असेल बिसलरी बॉटल असेल तर ते जे बैलाचा पोटाचा भाग आहे ना तो खूप मजबूत होतं दबत नाही आणि आपल्याला पेपर कमी लागतात प्लास्टिक कमी लाग सॉरी प्लॅस्टिक म्हणते सिमेंट कमी लागतं ब सर्वच मटेरियल कमी लागतं आणि आपल्याला तसं सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत ह्या प्लास्टिक बेसलरी बॉटल त्यामुळे तुम्ही सहज घेऊ शकता आणि अशा पद्धतीने जर बैलाचं स्ट्रक्चर तयार केलं ना तर बैल बाएल बनवायला खूप सोपे जातात आणि बैलाची जी स्ट्रक्चर चांगलं असलं तर बैल तुटत नाहीत वाकत नाहीत आणि इथे बघू शकता तुम्ही बॉटलवरती गज अशा पद्धतीने एक उभा लावलेला आहे तो त्याचा पाठीचा भाग आहे तर याच पद्धतीने आम्ही दुसरं स्ट्रक्चर तयार करून ठेवलेलं होतं तर ते इथे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि जर तुमच्याकडे लोखंडाच्या सळ्या नसतील गज नसतील तर त्याऐवजी तुम्ही लाकडाच्या काड्या वापरू शकता मजबूत काड्या घ्यायच्या आणि अशा पद्धतीने त्या बांधून घ्यायच्या ॲडजस्ट करून बांधायच्या तर काड्या वापरून सुद्धा आम्ही मागच्या वर्षी बैल बनवलेले होते तर तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि मातीच्या बैलामध्ये ते काड्यांचं स्ट्रक्चर कसं तयार करायचं त्यानुसार यामध्ये तुम्ही, तुम्ही काड्यांचं स्ट्रक्चर तयार करू शकता बैलाचं स्ट्रक्चर पूर्ण तयार झाल्यानंतर काय करायचं अशा पद्धतीने कपडे बांधून घ्यायचे पूर्ण बॉटल आणि गज त्यामध्ये बैलाचं जे स्ट्रक्चर असतं ते पूर्ण एकदम घट्ट फिटिंग तयार होतं हलत नाही अजिबात आणि ज्या बॉटलवरती अशा पद्धतीने कपडे गुंडाळून घेतले ना तर मग त्यावरती पेपर सिमेंट एकदम चांगलं बसतं घट्ट बसतं आणि हे कपडे गुंडाळताना जागोजागी बांधून घ्यायचे जेणेकरून सुटणार नाहीत आणि वरतून धाग्याने सुद्धा बांधून घेतलेले आहेत काही ठिकाणी पायाच्या ठिकाणी अशा पद्धतीने पायाला आणि पूर्ण बॉटलला अशा पद्धतीने कपडे गुंडाळून घ्यायचे त्यानंतर पेपर लावायचे आहेत तर इथे बैलाच्या स्ट्रक्चरवरती पेपर लावताना पेपरची डबल घडी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर चिघटटेपणी चिटकवत आहोत तर अशा पद्धतीने चिघटपट्टी नसेल तर तुम्ही धाग्याने बांधू शकता पण जर धाग्याने बांधताना जास्त वेळ जातो चिघटपट्टीने जागोजागी थोडं थोडं चिटकवून घ्यायचं जास्त काही चिघटपट्टी लागत नाही याला थोडीच लागते आणि त्यानंतर जो पोटाचा भाग आहे तर पोटाच्या भागासाठी अशा पद्धतीने पेपरचा गोळा करून घ्यायचा आणि चिटकून घ्यायचा तर इथे बघू शकता चिघटेपणी सहज सोप्या पद्धतीने चिटकवली जात आहे धाग्याने बांधायला वेळ जातो तर अशा पद्धतीने दोन्ही पोटाच्या साईडने गोल गोळा करून चिटकून घ्यायचा बैलाचे पाया असतात ना पायाला पण पेपर व्यवस्थित गोळा करून व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आपल्याला ज्या पद्धतीने पाय बनवायचे आहे जाड बारीक अशा पद्धतीने व्यवस्थित पेपर लावून घ्यायचा तर इथे बघू शकता तुम्ही पूर्ण बैलाची बॉडी तयार झालेली आहे पोटाच्या भागाला व्यवस्थित पेपर चिटकून घेतलेला आहे पायाला चिटकून घेतलेला आहे त्याच पद्धतीने आता दुसऱ्या बैल पण तयार करून घ्यायचा आणि दोन्ही बैलाच्या स्ट्रक्चरला पेपर लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने धाग्याने गुंडाळून घ्यायचं जागोजागी बांधून घ्यायचं जेणेकरून सिमेंट लावताना पेपर सुटणार नाही ना। तर बघू शकता टेपचा खूप कमी वापर केलेला आहे त्यानंतर धाग्याने बांध बांधून घेतलेला आहे दोन्ही बैल तर अशा पद्धतीने धाग्याने पूर्ण बैलाचे पाय बैलाचं पोट पूर्ण बॉडी बांधून घ्यायची आणि ते बघू शकता तुम्ही बैलाचं हे स्ट्रक्चर किती छान तयार झालेलं आहे खूपच मजबूत आहे अजिबात हालत नाही किंवा तुटण्याची शक्यता नाही आणि यामध्ये जी बॉटल टाकलेली आहे ना आपण त्यामु त्यामुळे अजूनच हे मजबूत झालेलं आहे जर पूर्ण पेपरचंच केलेलं असतं ना तर जास्त वेळही लागला असता आणि वरतून सिमेंट लावल्यानंतर ते दबण्याची शक्यता असते त्यामुळे अशा पद्धतीने बिसलेरची बॉटल लावून घ्यायची बैल छान तयार होतात आता या बैलाचे खांदे तयार करून घेत आहोत तर अशा पद्धतीने पेपरचा गोळा तयार करून घ्यायचा आणि खांद्याच्या ठिकाणी लावायचा आणि चिकटपटीने चिटकवून घ्यायचा याच पद्धतीने दुसऱ्याही बैलाचा खांदा तयार करून घ्यायचा दोन्ही बैलाचे खांदे तयार झालेले आहेत आता बैलाचं डोकं तयार करून घेऊया तर बैलाचं डोकं तयार करण्याअगोदर बैलाच्या शिंगासाठी दोन तारा अशा पद्धतीने बांधून घ्यायच्या आणि वर काढून ठेवायच्या आणि त्यानंतर बैलाचं डोकं तयार करून घ्यायचं तर बैलाचं डोकं तयार करताना सुद्धा अशा पद्धतीनेच पेपरचे गोळे तयार करून करून बैलाच्या तोंडाचा आकार तयार करून घ्यायचा आणि बैलाच्या शिंगाचा सुद्धा आकार करून घ्यायचा आणि तो तारीला अशा पद्धतीने बांधून घ्यायचा तर इथे बघू शकता तुम्ही बैलाच्या तोंडाचा आकार किती छान तयार झालेला आहे आणि आता बैलाच्या तोंडाचा आकार तयार करताना यामध्ये काही दुसरं घातलेलं नाही फक्त पेपरचे घट्ट घट्ट गोळे तयार करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने बैलाचा तोंडाचा आकार तयार करून घ्यायचा शिंगाचा आकारही त्यामध्ये तयार करून घेतला होता आणि तो पेपर त्या तारीला बांधून घेतलेला आहे आणि हे बैलाच्या शिंगाची तार बांधण्यासाठी आपण ज्या बॉटलवरती पाठीच्या भागावर बैलाच्या पाठीच्या भागावर जो लोखंडी गज सोडलेला लो होता त्या गजाला अटॅच करून या ह्या तारी बांधून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने बैलाचं डोकं आणि शिंगाचा भाग तयार करून घ्यायचा तर बघू शकता तुम्ही बैल किती छान तयार झालेला आहे पूर्ण बैलाचं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे याच पद्धतीने दुसऱ्या बैलाचं पण शिंग आणि डोकं तयार करून घ्यायचं तर याच पद्धतीने दोन्ही बैलाचे डोकं आणि शिंग तयार करून घेतलेले आहेत एकाच बैलाचं आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे दोन दोन बैलाचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग करत राहिलं ना खूप मोठा व्हिडिओ होतो त्यामुळे एक बैल झाल्यानंतर दुसरा बैल आम्ही तयार करून घेतला आणि अशा पद्धतीने दोन्ही बैल इथे दाखवलेले आहेत आणि माणीचा भाग जो आहे ना त्यावरती पेपरच्या अशा पद्धतीने पट्ट्या गुंडाळून घ्यायच्या जेणेकरून मानेचा भाग ब्रॉड होईल त्यानंतर बैलाची शेपूट तयार करून घ्यायची तर बैलाच्या शेपटीसाठी ना थोडीशी शे जाडसर तार घेतलेले आहे जर जास्त जाडसर तार नसेल तर बायडिंग तार घेतली तरी चालेल आणि बैलाची शेपूट तयार करताना फक्त अशीच पेपरमध्ये खोचून ठेवली तर ती शेपूट नंतर तुटण्याची शक्यता असते पडण्याची शक्यता असते आपण पूर्ण पूर्ण बैल तयार करताना तर त्यासाठी अशा पद्धतीने छोटसं आकडा तयार करून घ्यायचा आणि जे लोखंडाची सळी आहे ना युवा करायची आपण वाकून घेतलेली पायाच्या भागातली तर त्या सळीमध्ये अशा पद्धतीने गुंतवून घ्यायचा तो आकडा जेणेकरून बैलाचे जे शेपूट तुटणार नाही खाली पडणार नाही कारण की या शेपटीला आपल्याला भरून सिमेंट लावायचा आहे पेपर गुंडाळायचे आहे सिमेंट लावायचं आहे कलर लावायचा आहे तर ते काम करताना ती शेपूट पडण्याची शक्यता असते तुटण्याची शक्यता असते तर अशा पद्धतीने आकडा करून जर लावली तर शेपूट मजबूत तयार होते आकडा करूनसुद्धा आम्ही इथे शेपूट बांधून घेतलेले आहे तर बांधून घेताना इथे तार लावलेली नाही तर सुई धाग्याने बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर बैलाच्या शेपटीला सुद्धा पेपर गुंडाळून घ्यायचा आहे तर अशा पद्धतीने दोन्ही बैलाच्या शेपटी तयार झालेल्या आहेत इथे बघू शकता किती छान शेपूट तयार झालेली आहे आणि पूर्ण बैल तयार झालेला आहे बैलाला कानं सध्या टेम्पररी लावलेले आहेत आम्ही कारण की ते छान दिसावे म्हणून तर बघा तुम्ही बैल किती छान तयार झालेले आहेत आता या बैलाला सिमेंट लावायचा आहे बैलाला सिमेंट लावण्यासाठी थोडं थोडं सिमेंट घ्यायचं एकदम सर्वच सिमेंट मिक्स करून घ्यायचं नाही तर या सिमेंटमध्ये दुसरं काहीही मिक्स केलेलं नाही फक्त सिमेंट आहे आणि हे सिमेंट आपल्याला पातळसर तयार करून घ्यायचं आहे जास्त पातळ हे नाही आणि जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने सिमेंट तयार करून घ्यायचं आणि आता हे सिमेंटचं पाणी आपल्याला बैलाच्या स्ट्रक्चरवरती लावायचं आहे तर ते कशा पद्धतीने लावायचं चला मग पाहूया हे सिमेंटचं पाणी डायरेक्ट बैलाच्या पेपरवरती लावायचं नाही तर यामध्ये कपडे डीप करायचे आहेत तर बघू शकता तुम्ही फाटलेले तुटलेले कोणतेही कपडे तुम्ही घेऊ शकता जे मी तुम्हाला मगाशी टावेल दाखवला होता त्या टाईपचे पण ते कॉटनचे असतील ना तर व्यवस्थित बसतात सुटत नाहीत सिमेंट चांगले पकडून ठेवतात कॉटनचे कपडे त्यामुळे शक्यतो कॉटनचे कपडे घ्यावेत आणि एकदम मोठा कपडा घ्यायचा नाही तर छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने डीप करून घ्यायचे त्यानंतर बैलाचे जे पेपर आहेत त्यावरती लावायचे सर्वात अगोदर एक चौकोनी कपडा डीप करून घेतला आणि तो बैलाच्या खांद्यावर ठेवला सर्वात अगोदर खांद्यावर लावायचं जेणेकरून खांद्याच्या बाजूने ज्या पट्ट्या लावल्या जातील ना तर त्या पट्ट्यांमध्ये हा कपडा व्यवस्थित बांधला जातो ना सुटत नाही आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने एक एक पट्टी करून डीप करून घ्यायची सिमेंटच्या पाण्यामध्ये आणि एक एक पट्टी करून अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायची खांद्याची झाल्यानंतर मानेच्या भागाला एक पट्टी गुंडाळून घेतली त्यानंतर सर्वच बैलाच्या स्ट्रक्चरवरती अशा पद्धतीने सिमेंटच्या पट्ट्या लावून घ्यायच्या आणि या सिमेंटच्या पट्ट्या बैलाच्या स्ट्रक्चरवरती लावताना हलक्या हाताने लावायच्या नाही चांगल्या घट्ट घट्ट ओढून दाबून लावायच्या त्यानंतर पुन्हा थोडे थोडे सिमेंटच्या हात्यावरती फिरवायच्या जेणेकरून ह्या पट्ट्या व्यवस्थित बसतात आणि पूर्ण पट्ट्या लावून झाल्यानंतर शेपटीला पण लावायच्या पायाला लावायच्या त्यानंतर बैलाचं डोकं आणि शिंग यावरतीसुद्धा या पट्ट्या गुंडाळून घ्यायच्या तर इथे बघू शकता तुम्ही अगोदर शिंगाला पेपर गुंडाळलेले आहेत त्यानंतर सिमेंटच्या पट्ट्या आणि अशा पद्धतीने जर तार लावून शिंग तयार केले ना तर ते तुटत नाहीत छान तयार होतात तर इथे बघू शकता तुम्ही शिंगाचा आकार किती छान आलेला आहे बैलांच्या त्यानंतर एक चौकोनी कपडा सिमेंटमध्ये डीप करून घ्यायचा आणि बैलाच्या तोंडावर अशा पद्धतीने लावायचा आणि तो ॲडजस्ट करून दाबून घ्यायचा बैलाच्या मानेखाली राहिलेला कपडा ॲडजस्ट करून दाबून घेतला आणि इथे बघू शकता तुम्ही बैलाचं पूर्ण आकार तयार झालेला आहे सिंग डोकं पाय सगळीकडे सिमेंट लावून झालेला आहे आणि असं वाटतही नाही की हे कपड्याचं लावलेलं ला आहे पूर्ण सिमेंट दिसतंय आणि याच पद्धतीने दोन्ही बैल तयार करून घेतले आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कपडे डीप करू करू सिमेंटमध्ये लावले ना तर ते बैल जड होत नाहीत आणि सिमेंट जास्त लागत नाही आणि खूप कमी वेळामध्ये बैल तयार होतात अशा पद्धतीने सिमेंटमध्ये कपडे डीप करून बैलाला ला लावले ना तर ते बैल लवकर सुकतात पण तरी इथे बघू शकता दोन्ही बैल किती छान तयार झालेले आहेत दोन्ही बैल तयार झाल्यानंतर आता या बैलाला काना लावून घ्यायचे आहेत तर कान लावण्यासाठी मी इथे सुईने होल करून घेत आहे अगोदर कारण की या बैलाला कानं आपल्याला बायडिंग तारचे लावायचे आहेत कारण की दुसरे काही पण लावलं ना सिमेंट लावलं तर सिमेंट बसणार नाही कारण की यावरती हे कॉटनचे कपडे टिप करून सिमेंट लावलेला आहे आपण पूर्ण सिमेंटचे से जर असते तर सिमेंटचाच से कान तयार केला असता पण अशा पद्धतीने बायडिंग तार वाकवून कानाच्या आकारामध्ये तयार करून घ्यायची त्यानंतर सुईने होल करून घ्यायचं आणि तयार केलेले कानं अशा पद्धतीने बैलाला लावून घ्यायचे कानं लावून घेतल्यानंतर आता या कानाला सिमेंट कसं बसणार तर त्यासाठी जो चिगट्टे बसतो ना तो अशा पद्धतीने कानाला लावून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती सिमेंट लावायचं तर अशा पद्धतीने कानं तयार केले ना तर बैलाचे कानं खूप छान तयार होतात जर पूर्ण सिमेंटचे कानं या स्ट्रक्चरला लावले ना तर ते बसणार नाहीत त्याची ग्रीप बसणार नाही या स्ट्रक्चरला कारण की हे आपल्याला हे बैल पूर्ण सिमेंटचे नाहीत कॉटनचे कपडे वरून गुंडाळलेले आहेत त्यामुळे नुसते सिमेंटची ग्रीप या कानांची बसणार नाही ना, तर अशा पद्धतीने कानं तयार करून घ्यायचे बैलाचं स्ट्रक्चर थोडंसं सुकल्यानंतर अशा पद्धतीने ब्रशने थोडंसं झाडून घ्यायचं जेणेकरून यावरती सिमेंटचे खडे वगैरे असतील एक्स्ट्राचं सिमेंट असतील ते निघून जाईल त्यानंतर या बैलाच्या स्ट्रक्चरला लावायचे आहे पी ओ पी तर पी ओ पी थोडीशी घ्यायची जास्त प्रमाणामध्ये घ्यायची नाही कारण की पी ओ पी पावडर लवकर घट्ट होते त्यामुळे थोडी थोडी घेऊन त्यामध्ये पाणी घालायचं पाणी घालून पातळ स्लरी तयार करून घ्यायची जास्त पातळ ही तयार करायचं नाही थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे कारण की हे आपल्याला ब्रशने बैलावरती लावायचं आहे हे बघा अशा पद्धतीने घट्टसर मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आपण जे सिमेंट तयार केलं होतं ना त्यापेक्षाही घट्टसर करून करून घ्यायचं आहे कारण की ब्रशने सहज लावता आलं पाहिजे बैलांवरती तर बघा अशा पद्धतीने ओ पीचं मिश्रण सहज या बैलांवरती ब्रशने लावता येतं आणि हे मिश्रण लावताना बैलाचं जे सिमेंटचं स्ट्रक्चर आहे ते सुकायला हवं तर इथे पूर्णपणे वाळलेले नाहीत बैल थोडेसे सुकलेले आहेत एकदम असे ड्राय आहेत ओलसर नाहीत तर अशा पद्धतीने हे स्ट स्ट्रक्चर सुकल्यानंतर पीओपीचा थर द्यायचा आता हे बैल पूर्ण वाळल्यानंतर लावायला पाहिजेत हे खरं आहे पण आता सध्याचा आहे पावसाळा आणि त्यातल्या त्यात आम्हाला बैल बनवायला जास्त वेळ नव्हता पोळा उद्याचाच आहे आणि हे बैलाचं स्ट्रक्चर आम्ही कालपासून तयार करत आहोत काल आमच्या घरी आलेलं होतं पाणी त्यामुळे पूर्ण वेळ आमचा कालचा दिवसभराचा बैलासाठी देता नाही आला अर्धा वेळ आम्ही स्ट्रक्चर केलं त्यानंतर पाणी आलं असं बराच आमच्या घरी कामं होते त्यामुळे हे बैल आम्हाला कालचे काल तयार करता नाही आले आणि त्यानंतर आज हे बैलाचं स्ट्रक्चर तयार करून त्याला ओ पी देऊन मग परत अपलोड करायचा होता व्हिडिओ तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी पण खूप उशीर झालेला आहे अशा पद्धतीने पी ओ पी लावून झाल्यानंतर पी ओ पी पूर्ण सुकल्यानंतर यावरती ऑइल पेंट द्यायचा ऑइल पेंट देण्यासाठी पण खूप वेळ लागतो आणि ओ पीवर ऑइल पेंट देण्यासाठी बैलाचं स्ट्रक्चर पूर्णपणे सुकायलाच हवं तरच ऑइल पेंट देता येतो पण आम्हाला काही ऑइल पेंट देण्यासाठी आज वेळ भेटला नाही हे बैलाचं स्ट्रक्चर थोडंसं ओलसरच होतं त्यामुळे आज काही आम्ही या बैलांना ऑइल पेंट दिला नाही आणि असेही हे बैल चांगले दिसतात आणि असे पण हे बैल चांगले राहतात खराब होत नाहीत आणि यावरती आपण जे शिंग आहे शिंगावरती कलर देऊ शकतो पण शिंगावरती पण ऑइल पेंटने कलर द्यायचा नाही तर इथे आम्ही ड्रॉइंग कलर वापरत आहोत तर ड्रॉइंग कलरने शिंगा आपण रंगू शकतो बैलाचे डोळे कान नाक पाय हे सर्व मी ड्रॉईंग कलरनेच केलेलं आहे तर इथे बघा हे माझ्या मिस्टर शिंगांना कलर देत आहेत तर त्यांनीच हा आयडिया मला दिला की आता ऑइल पेंट देण्यासाठी वेळ नाही तर आपण ड्रॉईंग कलर इथे वापरू आणि तसंही हे बैल सुकल्यानंतर या बैलांना मी ऑइल पेंट देणारच आहे कारण की हे बैला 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 त्या बैल आम्हाला गार्डनमध्ये ठेवायचे आहेत ऑइल पेंट दिल्यानंतर आपण गार्डनमध्ये बैल ठेवू शकतो पावसाळ्यामध्ये पण बैल खराब होत नाहीत एवढे बैल मेहनतीने केलेले आहेत त्यामुळे ऑइल पेंट द्यायलाच पाहिजे आता सध्या उद्या बैल पोळा आहे त्यामुळे सध्यासाठी हा कलर आम्ही इथे यूज करत आहोत आणि तरीसुद्धा बैल या कलरमध्ये किती सुंदर दिसत आहेत बघू शकता तुम्ही हे बैल बनवण्यासाठी आजचा पूर्ण दिवस गेलेला आहे बैल बनवायला सोपे आहेत पण सिमेंटचा थर लावल्यानंतर तो सुकायला वेळ द्यावा लागतो ओ पीचा थर लावल्यानंतर तो सुकायला वेळ द्यावा लागतो अशा पद्धतीने ह्या बैल थांबून थांबून बनवावे लागतात आणि इथे बैलाची पूर्ण सजावट झालेली आहे बघू शकता तुम्ही सजावट म्हणजे कलरनेच सजावट केलेली आहे जास्त सजावटीसाठी काहीच बनवलेलं नाही मी फक्त एक एक माळ बनवलेली आहे मण्यांची ती पण एवढ्या घाईघाईत बनवलेली आहे कारण की बैल बनवण्यासाठी खूपच उशीर झालेला आहे तर बघा अशा पद्धतीने हे पेपर आणि प्लॅस्टिकचे म्हणजेच वेस्टेज मटेरियलचे म्हणता येईल असे बैल तयार केलेले आहेत आणि हे बैल बनवण्यासाठी जास्त खर्च आलेला नाही पीचे जे पॅकेट घेतलेलं होतं ते पंधरा रुपयाचं पॅकेट होतं ते पण पूर्ण लागलेलं नाही आणि दहा रुपयाचं सिमेंट तर एवढाच खर्च लागलेला आहे पंधरा आणि दहा फक्त पंचवीस रुपये खर्च आलेला आहे तर अशा पद्धतीने स्वस्तात मस्त आणि टिकाऊ बैल तयार होतात खूप कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये तर मग असेच टाकाऊपासून टिकाऊ बैल बैल पोळ्यासाठी तुम्हीही बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बेलायकन दाबायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आवडनिवड किचनमध्ये धन्यवाद